न तुमर्ष कॾहिं शासकीय कर्मचारी कर्मचारी ही महाराष्ट्र अत्यंत महीने घटक संमान ॾियण जी भूमिका ही राति ती घर समाज सेवे जी जवाब आई शिक्षकात असेल शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा शेती सेनेचा कर्मचारी असेल त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये ते शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो त्या सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायला चावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच प्रशा राहिली शिक्षकांनी शिक्षकता महाराष्ट्रात एक आंदोलन केलं असे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की, की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्यसभा जबाबदारी माझ्या करावी आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल <स्थावदा> आणि ते आज अक्षेप पाहिले गेलेले आहे आता हा धोरणाचा भाग

काढायचे आणि चर्चूत करायचे तरतूद न करता आदेश याच्या अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत टाकण्यासारखी म्हणून राज्याची जमा झाली जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य हे फटायच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही ना ना आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष कसा आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक न्याय फिल्ली घडून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं असतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्र सोवन नमा हा राज्य हथ में रोही साउथ सम्झल की त राजा मंसी असां माना सी मंसी असां ठीकु आहे त फ्न सो फ्न अद सुत याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटीत कुणाच्याही व्यवस्थेत कुणाशी काही सत्र असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची फुली ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरात लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली ती फोकर अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वर कृती कोटी लागतील मला अकरा नक्की व्हायचे आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या त्याचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हा सगळ्यांचा अर्ज हा योग्य अर्ज असल्यामुळं त्यांना या उद्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाशी आग्रह निवडता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी घेतली जाईल ज्यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना येझ्याकडे आले काय करा ते सांगितलं किंवा माझा फाळण्यास तालुका माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक शिक्षकात उन्हानाचा पावसाचा विचार न करता संघर्षाला वर्त असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी मी जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करे करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा लावून मी नी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ती भूमिका त्यांनी केली त्यांच्यात मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया कि वैचे वैचे की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरुण ही करून आज उद्या काही आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खर्चा जावं लागतं सामान्य प्रशासन लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही

मी सतत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी तर आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही हे फरदास पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला लागेल धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब किती कितीही संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागच्या हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आला आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन दो वाजेपर्यंत झोपले नाही दोन वाजता झोपले नाही परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद اوه پاڪو آيو